आपण तातडीने एका पुढच्या बातमीकडे जातो आहोत. आत्ताच्या घडीला आपल्याला जी दृश्य दिसत आहेत ती मंत्रालयातली आहेत. मंत्रालयामध्ये बांधलेल्या संरक्षक जाळीवर उड्या मारून आंदोलन करण्याचा पुन्हा एकदा प्रकार घडतोय. भारतीय जनता पार्टी प्रणित सरकार सत्तेवर येताच अशा प्रकारची आंदोलनं सातत्यानं होताना आपण पाहतो आहोत. गेल्या काळात सुद्धा दस्तूर खुद्द आमदारांनी या संरक्षक जाळ्यांवर उड्या मारल्या होत्या. आता पुन्हा एकदा या संरक्षक जाळ्यांवर आंदोलन होताना दिसतंय. आत्ताच्या घडीला जी दृश्य आपण पाहतो आहोत त्यात आंदोलन करणाऱ्यांना पोलिसांनी धरलंय. पोलिसांनी ताब्यात घेतल्याच्या नंतर या आंदोलकांना जाळीवरून दूर केलं जात आहे. मंत्रालयामध्ये आंदोलक घुसून जाळ्यांवर उड्या मारून आपल्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधू पाहतात. मात्र ही आंदोलनं भाजपचं सरकार आल्यावरच सातत्यानं होतात हे सुद्धा निरीक्षणास आलं आहे. आमचे सहकारी मनोज दयाळकर या निमित्तानं आत्ता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, माझा आवाज येतोय?
हो, येतोय सर, बोला.
मंत्रिमंडळाची बैठक संपली आहे आणि त्याच्यानंतर हे आंदोलन झालंय. ही कोण मंडळी आहेत आंदोलन करणारी आणि यांनी बरोबर आजचा दिवस कसा निवडला?
नक्कीच आपण बघितलं तर आज मंत्रिमंडळाची बैठक बोलवण्यात आलेली होती आणि या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde उपस्थित होते. ही मंत्रिमंडळाची बैठक देखील पार पडली आणि त्यानंतर आपण बघतो आता काही क्षणा थोडा वेळ झालेला आहे आणि एका व्यक्तीने 6व्या माळ्यावरून आपण उडी मारलेली आहे आणि मंत्रालयामध्ये या जाळीवरती जी नेट बांधलेली आहे त्या ठिकाणी ही उडी मारलेली आहे आणि आपण बघितलं तर या ठिकाणी आंदोलन केले, या ठिकाणी पत्रक देखील पडलेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, पण अद्यापही समजलेलं नाही आहे की या व्यक्तीने कशासाठी उडी मारलेली आहे. आपण बघितलं या ठिकाणी आता पोलिसांकडनं त्याला बाहेर अशी जी जाळी आहे त्या जाळीवरून त्याला बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि आता त्याला आपण आणि या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी पोलिसांकडनं त्याला काढण्याचा प्रयत्न हा केला जातो जाळीवरून. आणखी तो व्यक्ती जो आहे त्या व्यक्तीने
मनोज, आपण या चर्चेच्या निमित्तानं एक गोष्ट आणखी नमूद करू इच्छितो की जी दृश्य येत होती ती थांबली आहेत, पण आता ताजी दृश्य येत आहेत. आंदोलकाला पोलीस जाळीवरून खेचून बाहेर काढतायत. हा आंदोलक कोण आहे, त्याच्या मागण्या काय आहेत, हे काही कळलं का तुम्हाला?
नक्कीच प्रसाद सर, अद्यापही त्या आंदोलकाच्या मागण्या काय आहेत त्या अजून समजलेल्या नाहीत आणि त्यांनी कशासाठी उडी मारलेली आहे ते समजलं नाही. पण आज बघितलं तर आज मंत्रिमंडळाची बैठक बोलवण्यात आलेली होती आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून सर्व नागरिक हे मंत्र्यांना भेटायला येत असतात, कारण की त्यावेळी त्यांची कामही होत असतात. पण या ठिकाणी आपण बघितलं या व्यक्तीने आता थोड्या वेळापूर्वी मंत्रालयाच्या 6व्या माळ्यावरून जी जाळी आहे त्याच्यावरती उडी मारलेली आहे आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी पत्रक देखील मोठ्या प्रमाणामध्ये पडलेले आहेत. पण ही त्यांनी कशासाठी उडी मारलेली आहे आणि का मारली ते त्याचं अद्यापही काही माहिती मिळालेली नाहीये.
मनोज जी, मनोज, एक पुढचा प्रश्न माझा आपल्यासाठी असा आहे की मंत्रालयामध्ये तसंही सहजा प्रवेश होत नाही.
पण आपण
मंत्रालयामध्ये प्रवेश घेण्याच्यासाठी आता फेस रिकग्निशन करणार असंही सांगितलं जात आहे. मग हा आंदोलक मंत्रालयात घुसला कसा?
नक्कीच, कारण की आपण बघितलं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मंत्रालयामध्ये आता फेस रिडिंगद्वारे आत घेता येतं आणि त्यानंतर आपण बघितलं मोठी रांगाची रांग ही मंत्रालयाबाहेर लागलेली असते आणि आपण बघितलं या ठिकाणी ज्याची फेस रिडिंग होते त्यालाच आतमध्ये प्रवेश दिला जातो आणि आपण बघितलं जे मंत्रालयाचा पास काढतात त्यांना देखील या ठिकाणी नंतर प्रवेश आपण बघितलं ते फेस रिडिंगद्वारे प्रवेश मिळतो. पण या ठिकाणी आपण बघितलं आंदोलकांनी हा कसा आत आला आणि या ठिकाणी त्यांनी येऊन 6व्या माळ्यावरून उडी मारलेली आहे मंत्रालयाच्या जाळीवरती आणि या ठिकाणी आपण बघितलं तर पोलिसांकडून आता त्याला बाहेर काढण्यामध्ये प्रयत्न करत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस ते त्याला बाहेर काढण्यामध्ये प्रयत्न करत, पण हा व्यक्ती एकच व्यक्ती आहे.
जी मनोज, एक आणखीन प्रश्न आहे. मनोज, माझा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की मंत्रालयाच्या जाळ्यांवर उड्या मारू नयेत म्हणून त्या मंत्रालयाच्या कठड्यांना सुद्धा तारा जाळ्या लावलेल्या आहेत, मग यांनी कुठून उडी मारली?
नक्कीच आपण बघितलं मंत्रालयामध्ये प्रत्येक मजल्यावरती जे व्यक्ती आंदोलन करतात आणि ते उड्या मारतात त्यांना उडी मारू नये यासाठी जाळी लावण्यात आलेली आहे. पण आपण बघितलं जो 7वा मजला आहे त्या ठिकाणी जाळी लावलेली नाहीये, तो ओपन आहे आणि त्या 7व्या मजल्यावरून ज्या ठिकाणी ही राज्य मंत्रिमंडळाची बैठक होते त्या मजल्यावरून त्या युवकांनी ही उडी मारलेली आहे आणि आपण बघितलं ही जाळी बांधलेली आहे या ठिकाणी ही उडी मारलेली आहे आणि आपण बघितलं 7व्या मजल्यावरून या युवकांनी ही उडी मारली आहे. पण अद्याप ही उडी का मारलेली आहे?
जी, मग यातला एक तपशील आपल्याला आता थोडा दुरुस्त करावा लागेल की उडी मारणारा इसम हा 7व्या मजल्यावरून पोहोचला आणि 6व्या मजल्यावरून नाही, बरोबर आहे?
हो सर.
जी, आत्ताचा एक तपशील हाती येतोय मनोज, मी आपल्यापर्यंत तो पोहोचवतो. या आंदोलकाच्या आईची हत्या करण्यात आली आहे आणि या आंदोलकाला आईच्या हत्येप्रकरणी न्याय हवा आहे असा तपशील आता समोर येतोय. याबाबत काही बोलू शकाल, सांगू शकाल का?
सर, अद्यापही माझ्याकडे अशी बातमी भेटलेली नाहीये, पण युवक ज्यांनी उडी मारली आहे त्यांनी ही 7व्या मजल्यावरून उडी मारलेली आहे. त्या ठिकाणी आपण बघितलं जाळी कोणतीही जाळी बांधण्यात आलेली नाहीये आणि या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक होत असते, पण या युवकांचे काहीतरी प्रश्न असतील ते घेऊन तो आता मंत्रालयामध्ये आला असेल आणि त्याच्या प्रश्नांना काही उत्तर दिलं गेलं नसेल, त्यासाठी या युवकांनी उडी मारली. पण अद्यापही त्याचं कारण काय आहे ते अद्यापही कोणाला समजलेलं नाही, कारण की पोलीस आता त्या युवकाला बाहेर काढण्यामध्ये प्रयत्न करत आहेत आणि आपण बघितलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने जमाव देखील झालेला आहे. मंत्रालयामध्ये सर्व जे कर्मचारी आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत मोठ्या संख्येने. खाली असतील किंवा प्रत्येक मजल्यावरती असतील त्या युवकाला बघण्यासाठी हे सर्व जे कर्मचारी आहेत ते देखील जमले. तसेच जे नागरिक या मंत्रालयामध्ये ते देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्या जो व्यक्तीने उडी मारते त्याला बघण्यासाठी पोलीस कशा पद्धतीने करते या बघण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि आपण बघतो पोलीस आता त्या युवकाला बाहेर.
मनोज, एक आणखीन मुद्दा इथे उपस्थित करतो. आपण आता जवळपास 5 ते 7 वर्ष मंत्रालयामध्ये जाता आहात. तुम्हाला असं लक्षात आलंय का की भाजपचं सरकार आल्यावरच जाळ्यावर उड्या मारणारी माणसं अधिकाधिक प्रयत्नशील असतात?
तर आपण बघितलं तर आता ज्या प्रकारे मंत्रालयामध्ये येऊन प्रत्येक जण उडी मारण्याचे प्रकार हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले गेले होते आणि आपण बघितलं या ठिकाणी प्रत्येक आंदोलक असतील ते मोठ्या प्रमाणामध्ये येऊन मंत्रालयामध्ये ही जाळी बांधण्यावरती उडी मारत होते. त्यासाठी आपण बघितलं या ठिकाणी जाळी देखील बांधण्यात आलेली होती, पण मोठ्या प्रमाणामध्ये ज्या प्रकारे युवक आणि नागरिक आंदोलन करतात त्यासाठी या प्रत्येक मंत्रालयाच्या मजल्यावरती आपण बघितलं तर उडी मारू नये यासाठी देखील एक संरक्षण असं दिलं गेलं होतं. पण आपण बघितलं या युवकांनी सातव्या मजल्यावरून उडी मारलेली आहे. त्याचे कुठेतरी प्रश्न असतील ते या ठिकाणी तो घेऊन आला असेल, पण त्या प्रश्नाला कुठेतरी सरकारकडनं उत्तर मिळालं नाही आणि त्याला वैतागून त्यांनी ही उडी मारलेली आहे. पण आपण बघितलं हे मोठ्या मंत्रालयामध्ये आता ही जी घटना आहे.
ठीक आहे मनोज, संबंधित आंदोलकाला आता जाळीवरून पुरतं दूर करण्यात आलंय तसं दृश्य दिसतंय. तुम्ही त्या आंदोलकापर्यंत पोहोचून त्याच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तूर्तास धन्यवाद.